सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत खालापूर विधानसभा क्षेत्राचे भाजप अध्यक्ष किरण खंडू ठाकरे यांनी रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमानिमित्त कोळी बांधवांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी त्यांनी आपल्या समाजातील बंधू भगिनींना या सणाच्या शुभेच्छा देताना या परंपरांचं महत्त्व अधिक अधोरेखित केलं आहे. किरण ठाकरे यांनी रक्षाबंधनच्या निमित्ताने भावा बहिणींच्या पवित्र नात्याचा गौरव करत समाजातील सर्वांना एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचे आवाहन केले. त्यांनी म्हटले की रक्षाबंधन हा सण आपल्या संस्कृतीचा एक अभिन्न भाग आहे. हा सण बंधुत्व, प्रेम आणि एकोपा दर्शवतो. नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा देताना ठाकरे यांनी कोळी समाजाच्या परंपराबद्दल विशेष उल्लेख केला. नारळी पौर्णिमा हा कोळी बांधवांसाठी एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी समुद्राचे पूजन करून आपले कोळी बांधव मासेमारी थांबवतात आणि वरुण राजा अर्थात समुद्राच्या शक्तीचे स्वागत करतात, असे ते म्हणाले. यावेळी त्यांनी कोळी समाजाच्या मेहनतीची प्रशंसा करत त्यांचे जीवन सुखमय होण्यासाठी शुभेच्छा दिल्या. ठाकरे यांनी यावेळी सर्व नागरिकांना एकत्र येऊन या सणाचे महत्त्व समजून घेण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की आपले सण हे केवळ धार्मिक विधी नसून ते सामाजिक एकात्मतेचे प्रतीक आहेत. रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने समाजातील एकोपा, बंधुत्व आणि प्रेम वृद्धिंगत करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली आहे. किरण खंडू ठाकरे यांनी या शुभेच्छांमुळे कोळी समाजात विशेष आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. नारळी पौर्णिमेच्या निमित्त कोळी समाजातील बांधवांनी समुद्राच्या पूजनासाठी तयारी सुरू केली आहे. तसंच रक्षाबंधनाच्या निमित्ताने भावा बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण आहे.
नमस्कार, मी किरण खंडू ठाकरे. श्रावण महिन्यातला दुसरा सण म्हणजे रक्षाबंधन. भावा बहिणीचं नातं हे घट्ट राहावं आणि त्यांच्यामध्ये तितकाच प्रेम आणि जिव्हाळा राहावा ह्याकरता हा सण आपण साजरा करतो. सख्खी बहीण असेलच असं नाही, तर समाजातील इतर देखील महिला आपल्या बहिणी आहेत आणि त्यांचं रक्षण करणं हे आपलं काम आहे. त्यांच्याबरोबर रक्षाबंधन साजरं करणं आपलं काम आहे, त्यांचं संरक्षण करणं आपलं काम आहे. आणि ह्या निमित्ताने सांगू इच्छितो की समाजामध्ये असलेल्या सर्वच माता भगिनी या आपल्या बहिणी आहेत आणि त्यांचं आपण रक्षण केलं पाहिजे. तसेच आपले कोली बांधव वरुण राजाचं आगमन झाल्यानंतर मच्छीमारीचं काम थांबवतात आणि ह्याच पवित्र नारळी पौर्णिमेच्या दिवशी मोठ्या उत्साहात प्रत्येक ठिकाणी कोली बांधव समुद्रामध्ये सोन्याचा नारळ अर्पण करून हा सण साजरा करून त्यांचं पुढील काम देखील चालू करतात. त्यानिमित्ताने मी आपणा सर्वांना, कोली बांधवांना तसेच सर्व महिला भगिनींना रक्षाबंधन तसेच नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. जय श्रीराम.